नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच एन एम एम एस इयत्ता आठवीसाठी येत्या बावीस डिसेंबरला ही परीक्षा होत आहे. त्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या अशा गणिताच्या प्रश्नावरती आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. अत्यंत तज्ज्ञ गणिताच्या शिक्षकाने ही संभाव्य प्रश्नपत्रिका सराव संच तयार केलेला आहे. त्यामुळं येत्या परीक्षा दृष्टीने निश्चितच हे प्रश्न महत्त्वाचे ठरणार आहेत. काही प्रश्न गणिताचे आपण सोडवलेले आहेत. पुढचा प्रश्न, दसादशे बारा दराने पंधरा हजार रुपये चक्रवाढ व्याजाने पंधरा हजार रुपये जे चक्रवाढ व्याजाने कर्जावर घेतले तर तीन वर्षांनी कर्ज फेडताना किती रुपये द्यावे लागतील? आपणास माहीत आहे चक्रवाढ व्याजाचं सूत्र म्हणजे रास काढण्यास सूत्र आहे. या ठिकाणी रास बरोबर पी कंसात एक अधिक आर भागिले शंभर कंसाचा एन, पी म्हणजे मुद्दल या ठिकाणी पंधरा हजार आहे, गुणिले या ठिकाणी बारा टक्के दर आहे म्हणजे इथं बारा, बारा भागिले शंभर छेद सारखा नाही तिरका गुणा गुणाकार शंभर एके शंभर अधिक बारा एके बारा, शंभर आणि बारा एकशे बारा आणि एन तीन वर्षांनी म्हणून तीन वेळा एकशे बारा, ह्याला भागिले शंभर भागिले शंभर भागिले शंभर. ओके, त्यामुळे एक दोन तीन शून्य गेले, एक दोन तीन शून्य गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी एकशे बारा गुणिले एकशे बारा गुणिले एकशे बारा या तिघांचा गुणाकार करून त्याला पंधरानं गुणल्यानंतर दोन कोटी दहा लाख त्र्याहत्तर हजार नऊशे वीस हा गुणाकार येणार आहे. करून पहा, भागिले शंभर गुणिले दहा एक हजार. दशांश चिन्ह या ठिकाणी शून्याला शून्य गेल्यामुळं सुटे दशक शतक, सुटे दशक शतक, त्यामुळं एकवीस हजार त्र्याहत्तर रुपये ब्याण्णव पैसे एवढी रक्कम परत करावी लागेल. त्यामुळं अचूक पर्याय या ठिकाणी तिसरा आहे. ओके, एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या एकवीस मीटर आहे. त्या बागेभोवती तारेचे तीन पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर साठ रुपयेप्रमाणे किती खर्च येईल? बागेची वर्तुळाकार बागेची त्रिज्या एकवीस आहे म्हणजे त्याचं क्षेत्रफळ काढलं पाहिजे. या ठिकाणी या वर्तुळाकार बागेचा परिघ काढला पाहिजे. परिघ म्हणजे एक फेरा, तीन पदरी कुंपण म्हणजे परिघाला तीन गुणलं पाहिजे, म्हणजे तीन पदरी कुंपणासाठी लागणारी आपल्याला तार मिळेल. आणि प्रति ली प्रति मीटर साठ रुपये, मग त्याला साठ रुपये साठ रुपयेनं गुणलं पाहिजे. पाहूया वर्तुळाचा परिघ दोन पाय आर म्हणजे दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर त्रिज्या एकवीस, याला गुणले तीन पदरी कुंपण आणि याला गुणले साठ रुपये प्रमाण साठ रुपये प्रति मीटर. म्हणून पहा पुन्हा एकदा दोन गुणले बावीस छेद सात गुणिले एकवीस त्रिज्या आहे, तीन पदरी कुंपण एवढा हा परिघ आहे त्याची तिप्पट आणि जेवढी लांबी आहे त्याला गुणले साठ, कारण प्रति मीटर साठ रुपये. सात एके सात, सात त्रिके एकवीस, ओके, तीन तिरका नऊ, नऊ सक्क चोपन्न म्हणजे पाचशे चाळीस, साठ तीन गुणले तीन यांचा गुणाकार पाचशे चाळीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस.
चार शून्य शून्य, चार चौक सोळाला सहाच्याला एक, चार पंचे वीस आणि एक एकवीस, इथं फुली या संख्या शून्य सहा एक आणि दोन, शून्य सहा सहा आणि एक सात, दोन आणि एक तीन, तेवीस हजार सातशे साठ. अचूक पर्याय या ठिकाणी दुसरा. पुढचा प्रश्न आहे, एका इष्टिका चित्ती आकाराच्या गोदामाची लांबी सहा मीटर, रुंदी चार मीटर व उंची चार मीटर आहे, तर या गोदामात चाळीस सेमी बाजू असलेली किती घनाकृती खोकी बसतील? पुढचा प्रश्न आहे, एका इष्टिका चित्ती आकाराच्या गोदामाची लांबी साठ सहा मीटर, रुंदी चार मीटर, उंची चार मीटर आहे. या गोदामात चाळीस सेमी बाजू असलेली किती घनाकृती खोकी मावतील? प्रथमचा इष्टिका चित्ती आकाराच्या गोदामाचं घनफळ काढलं पाहिजे. लांबी गुणिले रुंदी, लांबी सहा मीटर आहे म्हणजे सहाशे सेमी, कारण गोदामात जी खोकी बसवायची आहे त्याची बाजूची लांबी चाळीस सेमी आहे, म्हणून हे सर्व सेंटीमीटर करायचे. सहा मीटर सहाशे, चार मीटर चारशे, पुढचं चार मीटर चारशे, म्हणजे गोदामाच्या घनफळाला लांबी गुणिले रुंदी गुणिले उंचीला खोक्याची बाजू घनाकृती खोका आहे त्याची बाजू चाळीस आहे, म्हणजे चाळीस लांबी गुणिले चाळीस रुंदी गुणिले चाळीस उंची, म्हणजे एका खोक्याच्या घनफळानं गोदामाच्या घनफळाला भागायचं. एक दोन तीन शून्य गेल्या, एक दोन तीन शून्य गेल्या. ओके, चार एके चार, चारला चार गेले, चार एके चार दहा चाळीस, हे चार राहिलं, चार एके चार, चार एके चार, पंधरा चौक साठ शून्य, एकशे पन्नास गुणिले शून्य म्हणजे पंधराशे. या ठिकाणी अचूक पर्याय या ठिकाणी चौथा पंधराशे खोकी मावतील. पुढचा प्रश्न आहे, ओ केंद्र असणाऱ्या वर्तुळाची तीस सेमी लांबीची जेव्हा वर्तुळ केंद्रापासून आठ सेमी अंतरावर असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? या ठिकाणी हे वर्तुळ आहे आणि वर्तुळामध्ये जीवा तीस लांबीची आहे, समजा ए बी ही जीवा तीस लांबीची आहे, वर्तुळ केंद्रापासून ती आठ सेमी अंतरावर आहे, आठ. वर्तुळ केंद्रापासून किंवा वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो. जेव्हा तीस आहे, ही झाली पंधरा, ही झाली पंधरा निम्मी, आणि हा काटकोन त्रिकोण झाला. समजा इथं आपण सी मानला, ओ सी हा लंब ए बीला, त्यामुळे त्रिकोण ओ सी ए हा काटकोन त्रिकोण आहे. या काटकोन त्रिकोणाचा काटकोनासमोरील भुजा ओ ए कर्ण आहे. ओ ए कर्ण म्हणजे त्रिज्या. पायथागोरसचं प्रमेय म्हणजे कर्णाचा वर्ग म्हणजे त्रिज्येचा वर्ग, ओ एचा वर्गाबरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आणि आठचा वर्ग चौसष्ट, दोनशे एकोणनव्वद दोघांची बेरीज दोनशे एकोणनव्वद ओ ए वर्ग आहे. ओ ए वर्गाचा वर्ग ओ ए, दोनशे एकोणनव्वदचा सतरा, ओ ए सतरा म्हणजे त्रिज्या सतरा. अचूक उत्तर या ठिकाणी पहिलं. ओके.
पुढचा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत रेख ए पी ही मध्यगा आहे, बिंदू जी हा संपात बिंदू आहे, ए जी आठ आहे, तर ए पीची लांबी किती? या ठिकाणी वर त्रिकोणाची जी मध्यगा आहे, जो मध्यगा संपात बिंदू आहे, कारण जी या बिंदूतूनच बी बिंदूतून काढलेली मध्यगा सी बिंदूतून काढलेली मध्यगा जाणार आहे आणि दोनास एक प्रमाणात त्याचं विभाजन होतं. कुणाचं? हा जो मध्यगा संपात बिंदू आहे हा संपात बिंदू आहे, मध्यगेचे दोनास एक प्रमाणात विभाजन होतं. म्हणजे ए जी आठ असेल तर पी जी निम्मे असणार दोन, दोनास एक म्हणजे चार एक चार, चार दोन आठ, दोनास एक प्रमाणात पी जीच्या दुप्पट ए जी. ओके, पी जीच्या दुप्पट ए जी म्हणजे पी जी चार असेल तर ही आठ असणार आहे ए जी, म्हणजे ए जी आठ त्यांनी दिल्या म्हणजे पी जी निम्मे असणार आहे. आणि संपूर्ण बेरीज ए पी काय झाली? आठ आणि चार बारा झाली. अचूक पर्याय तिसरा. पुढील बहुपदीची कोटी लिहा. या ठिकाणी एक्सचा चौथा वायचा चौथा झेड, इथं गुणाकार आहे त्यामुळं चलांचा गुणाकार आहे, त्यांची बेरीज घातांकांची चार आणि चार आठ आणि एक नऊ झाली. इथं चलांची बेरीज दोन आणि इथला एक घात आहे, दोन आणि एक तीन झाली. इथं नऊ, इथं तीन, इथं चार आणि तीन सात आणि इथलं झेडचा एक आठ, दिलेला घात नाही म्हणजे तो एक असतो, चार आणि तीन सात एक आठ आणि इथं एक आहे, मग नऊ तीन आठ एक यामध्ये सर्वात मोठा घातांकांची बेरीज जी असते तीच कोटी असत्या, म्हणजे अचूक पर्याय तिसरा नऊ. ओके, एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा पंधरा या राशीचे अवयव पाडा. यामध्ये एक्स वर्ग अधिक दोन एक्स वजा पंधरा या राशीचे अवयव पाडण्यासाठी पंधराचे दोन अवयव पाडायचे, पाच त्रिक पंधरा, का पाच त्रिक पंधराच? तर पाच आणि तीनचा फरक मधल्या पदासाठी सहगुणक आहे तो दोन येतोय, पण अधिक दोन हा फरक येण्यासाठी पाचला अधिक मोठ्या संख्येला चिन्ह अधिक दिलं पाहिजे, लहान संख्येला वजा, त्यामुळं एक्स अधिक पाच आणि एक्स वजा तीन हे याचे अवयव असणं गरजेचं आहे, असले पाहिजेत. अचूक पर्याय चौथा एक्स अधिक पाच एक्स वजा तीन. ओके, पुढचा प्रश्न, एका घनाकृतीचे घनफळ पाचशे बारा घ सेमी आहे, तर त्या घनाकृतीच्या चार पृष्ठांचे क्षेत्रफळ किती? आता घनाकृतीचे घनफळ पाचशे बारा आहे म्हणजे घनाकृतीचं घनफळा सूत्र बाजू घन, म्हणजे बाजू घन म्हणजे पाचशे बारा आहे, म्हणजे बाजू त्याची पाचशे बाराच्या घनमळ एवढी असणार आहे, म्हणजे आठ, आठ बाजू मग एका बाजूचं क्षेत्रफळ आलं अठ्ठ्याठी चौसष्ट बाजू वर्ग, कारण घनाच्या सर्व बाजू समान असतात. म्हणजे समजा हा खोडरबर घनाकृती आहे, त्याची लांबी रुंदी उंची समान आहे, म्हणून याला सहा पृष्ठ आहेत. एका पृष्ठाची बाजू आपण एल मानली तर त्याचं क्षेत्रफळ एल वर्ग, बाजू आठ आल्या म्हणजे त्याचं क्षेत्रफळ चौसष्ट झालं. एका पृष्ठाचं क्षेत्रफळ चौसष्ट मिळालेलं आहे. आणि अशा चार पृष्ठांची विचारले, चौसष्ट गुणिले चार, चार चौक सोळा, सहा चारला एक, चार सक्क चोवीस एक पंचवीस, दोनशे छप्पन्न चौ सेमी अचूक पर्याय. अशा पद्धतीने हा व्हिडिओ लाईक करा, सर्वांच्या गुणवत्तेसाठी प्रयत्न करा. बावीस डिसेंबरला होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणखी काही प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये आपण सोडवणार आहोत. हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्या दृष्टीने याचं अवलोकन करण्यात यावं. धन्यवाद.